नमस्कार, Ruchira Delicious Food सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण बेसनापासून एकदम चमचमीत अशी भाजी करणार आहोत. त्यासाठी या बाउलमध्ये मी 2 वाटी बेसन घेणार आहे. यामध्ये किंचित हिंग घालायचं आहे. बेसन असल्यामुळे पचायला जड असतं, हिंग घातल्यामुळे ते पचायला हलकं होतं. चवीनुसार मीठ, 1 चमचा तेल. बेसन, हिंग, मीठ, तेल व्यवस्थित मिक्स करून घेऊ. थोडं थोडं पाणी घालून बेसनाचा घट्ट गोळा बनवून घ्यायचा, कारण बेसन मळण्यासाठी पाणी फार कमी लागतं. त्यासाठी 2-3 चमचे 2-3 चमचे असंच पाणी घालून घ्यायचं. हाताला थोडंसं तेल लावून घेऊ. परत बेसन मळून घेऊया. हाताला बाउलला लागलेलं बेसन आपल्याला एकत्र करता येतं, त्यासाठी थोडंसं तेल लावून घ्यायचं. एकदम घट्ट असं बेसन मळून घेतलेलं आहे. भाजीची पुढची तयारी होईपर्यंत हे आपण झाकून ठेवूया. 3 मध्यम आकाराचे कांदे आपल्याला बारीक चिरून घ्यायचे. कांद्याचं साल काढून त्याचे 2 भाग करून असं पाण्यात घालायचं. याच पाण्याने कांदा स्वच्छ देखील करायचा. कांदा चिरताना त्याचे साल काढून असे 2 भाग करून पाण्यात घातल्यानंतर चिरताना आपल्याला डोळ्यात पाणी येत नाही. असा एकदम बारीक कांदा चिरून घ्यायचा. भाजीसाठी सारण तयार करण्यासाठी अर्धी वाटी भाजलेला शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, तो या प्लेटमध्ये काढून घेते. छोटी 1 वाटी सुक्या खोबऱ्याचा कूट घेतलेला आहे. खोबरं भाजून त्याचा कूट करून ठेवलेला आहे. असं करून ठेवल्यामुळे आयत्या वेळेस आपली भाजी पटकन होते. धने जिरे पूड 1 चमचा, आलं लसूण पेस्ट 1 चमचा घेतलेला आहे, अर्ध यामध्ये घालून घेत आहे. 1 चमचा झणझणीत असं लाल तिखट, 1 चमचा काळा गोडा मसाला, चवीनुसार मीठ. घेतलेले सर्व पदार्थ मिक्स करायचे. भाजी झटपट होण्यासाठी कायम शेंगदाणा कूट, खोबरं कूट करून ठेवायचं किंवा खास वाटण देखील मी तयार करून ठेवते. नेहमी वाटणातली भाजी जर नको असेल तर अशा वेगवेगळे कूट घालून भाजी आपण करू शकतो. आलं लसूण कोथिंबीर याची पेस्ट घातलेली आहे, त्यामुळे सारण चांगलं व्यवस्थित ओलं झालेलं आहे. परत यात पाणी किंवा तेल काही घालायची गरज नाहीये. बेसन आपण मळून ठेवलेलं होतं ते घ्यायचं. हाताला तेल लावून घ्यायचं. ह्या बेसनाचे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे. परत थोडंसं हाताला तेल लावायचं. एक गोळा घेतला. खूप पातळी नाही, खूप जाडी नाही, मध्यम जाडीची पाती तयार करायची. पहा, अशी तयार केलेलं सारण आहे. हे सारण ह्या पातीमध्ये भरून घ्यायचं. मोदकाप्रमाणे याचं तोंड बंद करायचं. सारण आत घालून तोंड बंद करून घ्यायचं.
असा हा बेसनाचा मोदक केला, याला आम्ही बेसन वांगे म्हणतो. एक वांग तयार झालेलं आहे. परत हाताला थोडंसं तेल लावायचं आहे, पिठाचा गोळा घ्यायचा, पाती तयार करायची, सारण भरून त्याचा मोदक तयार करायचा आहे. घरात भाजी असू दे किंवा नसू दे, दर 15 दिवसांनी मी हे बेसन वांगे करते. टिफिनला देखील ही भाजी देता येते. 2 वाटी बेसनामध्ये 14 वांगी झालेले आहेत. यामध्ये 4 लोक अगदी पोटभर जेवण करू शकतात. सारण एवढं शिल्लक राहिलेलं आहे, हे सारण आपल्याला भाजी करताना त्यामध्ये घालून घ्यायचं. भाजी करण्यासाठी गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये 2 चमचा तेल घालून घेऊ. छोटा 2 चमचा तेल चांगलं गरम झालं, त्यामध्ये छोटा 1 चमचा मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी तडतडत आहे, त्यात आता 1 छोटा चमचा जिरे घालायचे. छोटा 1 चमचा मेथ्या देखील घालू, याची देखील चव चांगली लागते. जिरे मस्त तडतडत आहेत. बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा. आता कांदा तेलात लालसर रंगावर परतून घेऊया. आलं लसूण कोथिंबीरीची पेस्ट घालून घ्यायची. अर्धी आपण सारणामध्ये घातलेली आहे, अर्धी फोडणीमध्ये घालून घेऊया. कढीपत्ता फोडणीमध्ये देखील किंचित हिंग घालून घेऊ. आलं लसूण देखील आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचे. आता यात छोटा 1 चमचा हळद घालून घेऊ. पाव चमचा तिखट, कारण सारणामध्ये देखील घातलेला आहे. अर्धा चमचा काळा मसाला. खूप झणझणीत पाहिजे असेल तर तिखट वाढवलं तरी चालेल. थोडंसं गरम पाणी घालून घेऊया. गरम पाणी घालून हे मसाले आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचे. हे शिल्लक राहिलेलं सारण देखील घालून घ्यायचं. गॅसच्या स्लो फ्लेमवर त्याला तेल सुटेपर्यंत व्यवस्थित शिजवून घ्यायचं. मसाले व्यवस्थित शिजलेले आहेत. यात आता आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. मी 4 वाट्या गरम पाणी केलेलं आहे, ते पाणी घालून घेत आहे. आपल्याला भाजीला रस्सा किती पाहिजे त्या प्रमाणात पाणी गरम करून घालायचं. चवीनुसार मीठ घालून घेऊया. दिलेल्या फोडणीला एकदम दणदणीत उकळी येऊ द्यायची आहे. एकदम चांगली उकळी येत आहे. त्यामध्ये पाव चमचा गरम मसाला घालून घ्यायचा. गरम मसाला देखील मिक्स करून घेऊ. आता हे तयार केलेले वांगे यामध्ये सोडायचे. वांगे फोडणीत घातले की लगेच चमच्याने हलवायचं नाहीये. 3 ते 4 मिनिट त्याला चांगलं शिजू देऊ. 3 मिनिट झालेले आहेत. वांगे फोडणीमध्ये असे फिरवून घ्यायचे. गॅसची फ्लेम मात्र स्लोच ठेवायचे. त्यावर असं अर्ध झाकण ठेवायचं. वांगे व्यवस्थित शिजवून घ्यायचे. 5 मिनिट झालेले आहेत. झाकण काढून पाहूया. पहा, वांगे सगळे असे फोडणीमध्ये तरंगत आहेत, म्हणजे व्यवस्थित शिजत आलेले आहेत. काढून परत त्याला वर खाली करायचंय, असं व्यवस्थित फिरवून घ्यायचंय.
असं अर्ध झाकण ठेवून 2 मिनिट परत त्याला वाफवून घेऊया. 2 मिनिट झालेले आहेत, वांगे चांगले शिजलेले आहेत. गॅस बंद करून घेऊया. मराठवाडा स्पेशल चमचमीत बेसनाचे वांगे खाण्यासाठी तयार झालेले आहे. हे आपण भाकरी, चपाती, भाताबरोबर खाऊ शकतो. सोबत टोमॅटो, कांदा, लिंबू घेतलं तर या वांग्याची लज्जत आणखीनच वाढते. अचानक घरामध्ये पाहुणे आले, घरात भाजी नसेल तर त्यांच्यासाठी चमचमीत असे बेसन वांगे नक्की करा, त्यांनाही आवडतील. आपल्याला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओ लाईक शेअर करा. घरी करून पहा, कसे वाटले मला कमेंट करा. परत आपण भेटूया नवीन रेसिपीसह. कायम स्वस्थ रहा, मस्त रहा. धन्यवाद.